सारखा सगळे येतात.
आता पाठोपाठ घ्या. ओ ओ माने साहेब, आमदार साहेबांनंतर आमदार साहेबांनंतर जगदाळे साहेब तुम्ही फोडा आणि नंतर माने साहेब तुम्ही फोडा.
नाही नाही, आमचे निरीक्षक आले.
बरं फोडा फोडा. आता सिरियल न घ्या तुमच्या सगळ्या पक्षाचे घ्या आता, नंतर नागरिक नागरिक.
माने साहेब तुम आगे बढ़ो.
वा वा.
माने साहेब तुम आगे बढ़ो.
सर निरीक्षकांचं नाव
आज प्रचाराचा नारळ फुटलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस प्रचार सुरुवातीला तुम्ही चालू केलेला आहे.
हो, मी आमचे मार्गदर्शक इद्रिसभाई, लतीफभाई, जगदाळे सर आणि आमच्या पार्टीचे सर्व महिला कार्यकर्ते असतील, जेंट्स कार्यकर्ते असतील, सर्वांच्या आशीर्वादानं आणि माझ्या आधारस्तंभ या आठ नंबर वार्डातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाचा प्रमुख या नात्यानं आणि प्रश पक्षाचा स्टँडिंग नगरसेवक या नात्यानं मी गेल्या पंधरा वर्षात केलेल्या विकास कामाचं विकास कामाचा शुभारंभ आणि पुस्तक वाटण्याचा कार्यक्रम आता चालू केला आहे. आणि आठ दहा दिवसानं जे पक्ष ज्या कॅटरियामधून जे चांगले पक्ष उमेदवार निवडून दे जे उमेदवार देतील त्यांना घेऊन अधिकृत उमेदवारांचा सुद्धा पुढच्या आठ दहा दिवसानंतर आम्ही प्रचार सुरू करणार आहे. पण गेल्या पंधरा वर्षामध्ये जे ठोस मोठी कामं केलेली आहेत दादांच्या मार्गदर्शनाखाली, इद्रिसभाईंच्या मार्गदर्शनाखाली, ते पोहोचवण्याचं काम या आठ दहा दिवसामध्ये प आम्ही माझे मतदार बंधू भगिनी भगिनींना आणि माझ्या सहकाऱ्यांना घेऊन मी पोहोचवण्याचं काम या आठ दहा दिवसात करतोय.
खरं तर आठ नंबर प्रभाग बघितला तर विस्तारित भाग आहे, गुंठेवारीचा भाग आहे. अनेक नागरी समस्या अजूनही या भागामध्ये आहे. त्या तो एक भाग झाला. दुसऱ्या बाजूला तुम्ही याच्या अगोदर कोट्यवधीची कामं, विकास कामं, खूप मोठी मोठी कामं, जे हॉस्पिटल असेल, मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे, अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक आहे, ते आपण या मंदिरामध्ये आता उभारलं ते संजीवनी मारुती मंदिर असेल, अशा तरी इतर अनेक कामं इथून पुढच्या काळामध्ये तुमच्या पॅनलच्या माध्यमातून कोणत्या मुद्द्यांना घेऊन
येणाऱ्या काळामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग आहे तो उपवा ड्रेनेजमुळं जे खराब झालेले रस्ते, हे निवडून आल्यानंतर पहिल्यांदा ते उपवा ड्रेनेजमुळे झालेले खराब रस्ते पूर्ण करण्याचा दादांच्या मा-, मा-, मार्गदर्शनाखाली राज्य शासनाचा निधी असेल किंवा महापालिकेच्या निधीमधून प्रथम प्राधान्य त्याला राहील. त्याच्यानंतर विस्तारित भागातले जे डी पी रोड आहेत, अंतर्गत रोड आहेत, हे डेव्हलप करणे. आता पाण्याची टाकी आता आणखी एक उभा केल्या, ती आठ दहा दिवसात चालू होत्या. भविष्याच्या गरजेनुसार आणखी एक दोन पाण्याच्या टाक्या उभा करणार आहोत आम्ही. म्हणजे मुबलक पाणी नागरिकांना मिळायला पाहिजे, कारण विजयनगरमध्ये कलेक्टर ऑफिस, भार-, न्यायालय, भारती विद्यापीठ हा या भागामध्ये असल्यामुळं नागरिकांचा या परिसरामध्ये व-, राहण्याला येण्याचा ओघ मोठा वाढलेला आहे. पूर्वी सुरुवातीला एकही अपार्टमेंट नव्हतं पहिल्या टर्ममध्ये, आता अडीचशे अपार्टमेंट आ-, आठ नंबर वार्डात आहे. त्यामुळं हजारोच्या संख्येने नागरिकांचा ओघ इकडे वाढत आहे. गुंठेवारी वाढलेली आहे, विस्तारित भागातलं येणे प्लॉटिंग वाढले, परंतु पूर्वी नुसते येणे करून ठेवलेले प्लॉट आहेत, तिथं रस्ते नाहीत, गटरी नाहीत, लाईटच्या व्यवस्था नाहीत. येईल त्या प्रश्नाची उत्तरं कामाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न एक लोकप्रतिनिधी म्हणून मी करतो.